समर्थांना समोर ठेवून एक कविता लिहिली आहे. लाभला सद्गुरू आम्हा. सद्गुरू माझा पिता, माझी प्रेमळ माऊली, सर्वांवरी त्याचीच कृपा, धरी भक्तांवरी सावली. संकटी प्रत्येक माझ्या तू पुढे उभा राहसी, जखमा स्वतःवर घेऊन झळही तूच सोसशी. चुकलो माकलो तरी कधी योग्य वाट दाविसी, प्रसंगे पिळून कान मज प्रेमे समजाविशी. अज्ञानी भोळ्या जनांशी तू प्रेमे शिकविसी, ज्ञानाच्या लख प्रकाशी तू भक्ता तारसी. असे तुझी शिकवण थोर, तू ब्रह्मांडांचा स्वामी, तुझ्या सहज विचारांनी होई दूर अहंकारी मी. आहे अफाट शक्ती तैसाच तूही अनंत, आहे अफाट शक्ती तैसाच तूही अनंत. मनुष्यरूपी लाभला आम्हा, मनुष्यरूपी लाभला आम्हा साक्षात भगवंत, साक्षात भगवंत. सा.